नमस्कार मित्रांनो, 27 एप्रिल प्रोमोमध्ये फोनवर दामिनी आणि दिशा बोलत असतात, पण दिशा मात्र दामिनीचा खूप पानउतारा करते आणि अहिल्या कशी उठणार नाही हे सांगत असते. पण मागे उभा राहून आदित्य ऐकत असतो. दिशा मागे बघते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती घाबरत म्हणते, आदित्य तू ते मी. आदित्य म्हणतो आई, आणि अहिल्याकडे जातो. पण अहिल्या मात्र शांत झोपलेली असते. तो म्हणतो, आई कशी आहेस तू? ऐक नाही, तू एकदा येतेस का? नाही म्हणजे तू पारूकडं आली ना तर तुझ्या बोलण्याने पारूला नक्की शुद्ध येईल. तिच्यासाठी तिची दिव्याई खूप महत्त्वाची आहे. पण आईला मात्र काहीच बोलत नाही. तो म्हणतो, दिशा आई बरी आहे ना? ती काहीच का बोलत नाही? डॉक्टर काय म्हणाले? दिशा म्हणते, आदित्य सासूमा ठीक आहेत आणि मी घेते ना काळजी. आणि अरे त्यांना आत्ताच झोप लागली आणि जाऊ दे ना, कोण कुठली मुलगी ती, तिच्यासाठी तू सासूमाला कशाला त्रास देतो? आता मात्र आदित्य तिच्याकडे रागाने बघतो. तेवढ्यात त्याला फोन येतो. तो म्हणतो, हा प्रीतू बोल ना. प्रीतू म्हणतो, दादा लवकर हॉस्पिटलला ये, अरे पारूची तब्येत बिघडली आहे आणि डॉक्टर तिला व्हेंटिलेटरवर ठेवायचं म्हणतात. आता आदित्य खूप घाबरतो आणि प्रीतू मात्र पुरता गोंधळून जातो. आता आदित्य आईल्याला उठवतो पण ती काय उठत नाही. तर रडत म्हणतो, आई तू म्हणतेस ना एखाद्या माणसाला आपण जर मनापासून हाक मारली ना तर आपली हाक त्या माणसापर्यंत नक्की पोहोचते. मी पारूच्या जीवासाठी तुला हाक मारतोय आई. दिशा मात्र तोऱ्यात स्माईल करते. आता आदित्य रागात म्हणतो, आई मला नक्की खात्री आहे, मी तुला हाक मारली ना ती तुझ्यापर्यंत नक्की पोहोचेल. आदित्य आवाज देतो, आई, पण आईला काहीच बोलत नाही. आता मात्र दिशाला खूप मजा वाटते. आता मात्र आदित्य जोरात आवाज देतो, आई. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे अहिल्यासाठी तिची मुलं म्हणजे तिच्या काळजाचे तुकडे असतात. आता अहिल्याची लगेच हालचाल होते. तर तुम्हाला काय वाटतं, स्वतःचं रक्त देऊन आता अहिल्या पारूला वाचवेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.